आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक सम्राटचे प्रतिनिधी व क्रांतिमय भारत न्यूज चॅनलचे संपादक कैलास बलखंडे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. बौद्ध विहाराचे भदंत बोधिधम्मा भंते संघरत्न, श्रीकांत हिवाळे, सूरज जोंधळे, प्रकाश जगताप, किरण जोगदंड, पत्रकार राहुल पुंडगे यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर शांतीनगर येथे आयोजित कार्यक्रमात भदंत बोधिधम्म भंते पय्यावंश, भंते संघरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक अनिल खर्ग खराटे, मिलिंद कांबळे, महाराष्ट्र पोलीस अतुल गवळी, किशोर डाकरगे, त्र्यंबक कांबळे, श्रीकांत हिवाळे, दिलीप गायकवाड सह आदींच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. तर पत्रकार कैलास बलखंडे यांच्या बाबतीत श्रीकांत हिवाळे काय म्हणाले, आपण पाहूयात.
अखिल विश्वाला मानवतेचा महान संदेश देणारे महामानव तथागत भगवान बुद्ध, आपल्या सर्वांचे मुक्तिदाते, भारत देशाचे भाग्यविधाते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे या महापुरुषांना समर्थ साथ देणाऱ्या माता महामाया, माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई, त्या महाजिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीमाई यांच्या विचाराला, कार्याला आज आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार आदरणीय कैलास कुमार बलखंडे यांचा 47वा वाढदिवस आहे. त्या निमित्तानं सर्व महापुरुषांना, महानायकांना मी विनम्र अभिवादन करतो. आदरणीय कैलास कुमार बलखंडे पत्रकारितेमधील एक दीपस्तंभ, आंबेडकरी चळवळीतील जे काही वर्तमानपत्र आहे, महानायक असेल, दैनिक सम्राट असेल आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यामध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. समाजामध्ये जे काही वाईट घडतं त्याचं प्रतिबिंब त्यांच्या पत्रकारितेमध्ये, त्यांच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्राधान्यक्रमानं आपल्याला पाहावयास मिळतं. आजही मला आठवतं तर 2017ची बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक जयंतीवर पूर्णा शहरामध्ये तुफान दगडफेक झाली होती. हजारो म्हणजे कार्यकर्ते त्या ठिकाणी जखमी झाले होते, शेकडो गंभीर जखमी झाले होते आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये रात्रंदिवस वृत्तांकन करण्याचं काम त्यांनी प्राणपणानं केलं. कर्फ्यू सुरू होता आणि योगायोगानं रात्री 12 वाजता पूर्णा शहरामधील ग्रामीण रुग्णालयामध्ये जखमी जे रुग्ण आहेत, भीमसैनिक आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना भेटायला गेल्यानंतर त्या ठिकाणी कैलाश कुमार बलखंडे आम्हाला त्या ठिकाणी दिसले आणि त्यांनी प्रत्येक जखमी आमच्या माता भगिनीची अगदी आस्तेवाईकपणे चौकशी केली आणि पूर्ण वृत्तांकन दैनिक सम्राटला पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण भारतभर जगभर ही बातमी पोहोचली आणि पूर्णा ही जगाच्या नकाशावर आलं. आणि अशा पद्धतीनं पूर्णा या ठिकाणी दगडफेक झाली आणि याची जी इतंभूत माहिती कैलाश कुमार बलखंडे यांनी त्यावेळी दिली. हेच नाही तर इतरही आंबेडकरी चळवळीचे सामाजिक धार्मिक कार्यक्रम असतील, परिवर्तन चळवळीचे सामाजिक धार्मिक कार्यक्रम असतील, या प्रत्येक कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहतात, सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून उपस्थित राहतात आणि त्यांच्यामध्ये असलेली सामाजिक बांधिलकी, त्यांच्यामध्ये असलेला प्रखर आंबेडकरवाद, त्यांच्यामध्ये असलेला निर्भीडपणा प्रत्येकाला भावणारा असतो. आजही आठवतं, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये कोणी जवळचा असो लांबचा असो, त्यांनी पूर्णा नगरपालिकेचा जो काही भ्रष्टाचार आहे तर तो महानायकच्या माध्यमातून अगदी पुढं आणला होता. त्याचप्रमाणे आपल्या परभणी जिल्ह्याचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे तत्कालीन आमदार कळमनुरी मतदारसंघाचे आदरणीय माधवराव नेर्लीकर यांचं ज्यावेळी निधन झालं आणि त्यावेळी त्यांच्यावर इतका सुंदर असा प्रकारचा लेख त्यांनी लिहिला, म्हणजे मराठवाड्याचा सिंह भाई माधवराव नेर्लीकर अशा शीर्षकाचा तो लेख होता. आणि अशा पद्धतीनं एक प्रखर विचाराचं, आंबेडकरी विचाराचं एक वादळ असलेले कैलाश कुमार बलखंडे निश्चितचपणे आंबेडकरी समाजाचं ते भूषण आहेत. परिवर्तन चळवळीला, पत्रकारितेला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आपल्या ज्या सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं जे कार्य आहे तर उल्लेखनीय आहे. आज त्यांचा 47वा वाढदिवस आहे. नुकतंच एका जीवघेण्या आजारातून ते बाहेर पडले, म्हणजे मग हार्ट अटॅकचा त्यांना तीव्र झटका येऊन गेला. आम्ही भेटायला गेलो होतो, त्यांना सांगितलं आहे की बा तुम्ही स्वतःच्या तब्येतीला जपा, कारण तुम्ही जिवंत राहणं म्हणजे वैयक्तिक तुमच्यासाठी नाही तर समाजासाठी ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीनं आजच्या या मंगलदिनी पवित्र अशा बुद्धविहारामध्ये त्यांचा वाढदिवस संपन्न झाला आणि या प्रसंगी त्यांना व त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना आयु, आरोग्य, बल, वैभव, धनसंपदा प्राप्त हो अशा प्रकारची एक विनम्र अपेक्षा मी तथागत यांच्या चरणी व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा कैलास बलखंडे यांचं वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.